नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 19 मार्च वार बुधवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 225, किमान दर 100, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. छ. संभाजीनगर आवक 130, किमान दर 80, कमाल दर 100, सर्वसाधारण दर 90 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 290, किमान दर 160, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. पुणे आवक 1665, किमान दर 100, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 170 रुपये कॅरेट. नागपूर आवक 700, किमान दर 60, कमाल दर 100, सर्वसाधारण दर 90 रुपये कॅरेट. पनवेल आवक 655, किमान दर 400, कमाल दर 500, सर्वसाधारण दर 450 रुपये कॅरेट.